गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथ शहरातील प्राचीन शिवमंदिराला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळावा अशी मागणी अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी केली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांची भेट घेत त्यांनी याबाबतचं निवेदन दिलंय. अंबरनाथ शहरात तब्बल 965 वर्ष जुनं प्राचीन शिलाहारकालीन शिवमंदिर आहे. हे मंदिर अंबरनाथ शहराचं वैभव असून इथल्या अंबरेश्वर महादेवाच्या नावावरूनच शहराला अंबरनाथ हे नाव देखील पडलंय. या मंदिराची युनेस्कोच्या जगातील वारशांच्या यादीतही नोंद असून लाखो भाविकांचं हे मंदिर श्रद्धास्थान आहे. दरवर्षी महाशिवरात्रीला या मंदिरात मोठी जत्रा भरते. त्यावेळी सुमारे 5 ते 6 लाख भाविक अंबरनाथमध्ये येत असतात. तर श्रावण महिन्यातही या मंदिरात मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी येत असतात. कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून या मंदिराच्या परिसराचा काशी विश्वनाथ आणि उज्जैन कॉरिडॉरच्या धर्तीवर विकास केला जात असून यात आरतीसाठी घाट, भक्त निवास यासह अन्य कामं प्रगतीपथावर आहेत. याच पार्श्वभूमीवर आता या प्राचीन शिवमंदिराला तीर्थक्षेत्राचा दर्जाही मिळावा अशी मागणी अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी केली आहे. सध्या सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांची भेट घेत त्यांनी याबाबतची मागणी केली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.